पडली आहे. तुम्ही एस पी ऑफिसला आलात, काय तक्रार आहे आणि तुम्हाला काय सांगून नेण्यात आलं होतं?
इथं बघा.
आम्हाला म्हणले अं, गटाची मीटिंग आहे महिला बचत गटांची.
हम्म. हम्म.
पुन्हा म्हणले गेल्या गेल्या देवदर्शन होईल जेजुरीत, पण तसं काय घडलं नाही.
हम्म. बर.
आम्हाला पांढऱ्या गाडीमध्ये एक एक जणीला नेलं आणि मी एकटीच राहिले माग.
हम्म. बर.
मी फार घाबरले, रडायला लागले.
हम्म.
कर्मचारी होते तिथं, पोलीस कर्मचारी होते.
हम्म.
ते म्हणले, ताई तुम्ही काय घाबरू नका, तुम्हाला घरी पोहोचतो व्यवस्थित.
हम्म.
असं झालं.
बर, मतदान केलं कुठं?
हा, नेलतं मी. मग ते ऑफिसचं नाव नाही माझ्या लक्षात राहिलं.
पुणे, पिंपरी चिंचवड, कुठं?
हा, पिंपरी चिंचवडला.
पिंपरी चिंचवड. बर, कुणाला मतदान केलं?
घड्याळ.
गडवे त्यांनी सांगितलं का?
हो.
बर, काय ह्यासाठी पैसे दिले काय?
नाही, मला काहीच नाही.
किती महिला होत्या एकूण?
चार बस होत्या, पण त्या कुठल्या होत्या काय माहिती.
चार बस.
तीन गावाचे आहेत नाव माझ्या लक्षात, सावरगाव आणि काळेवाडी आणि शिरस मार्ग.
हा, म्हणजे गेवराई तालुक्यात.
हो.
बरं, आता तुमच्या सोबत किती महिला होत्या तुमच्या गावात?
आमच्या आमच्या गटातल्या दहा जणी महिला आहेत आणि दुसऱ्या गटातल्या किती तेरा का काहीतरी जणी.
दहा. बचत गटाच्या महिला होत्या सगळ्या?
हो.
बरं, काय ह्याची मीटिंग म्हणून सांगितलं?
हो, म्हणले पुण्यामध्ये मीटिंग आहे, नाही आधी जेजुरीत जायचं म्हणले आपल्याला. पण निर्णय बदलला त्यांनी, म्हणले आधी मीटिंग करू आणि मग न- नंतर आपण जेजुरीला जाऊ देवदर्शनाला, असं म्हणले.
बर, कुणी नेलंय तुम्हाला?
अं, एक महिला आहे शिरसची बचत गटाची, वनिता जाधव म्हणून. हो.
एस आर ओ का काहीतरी असतो गटाचा.
मतदान केलेलं दाखवा कुठे शे
ठीक आहे, नकालच.
असं का?
बुजवली तुम्ही? हा, बर.
हो.
तिथं तुम्हाला काही पकडलं होतं पोलिसांनी?
हो, एक वाजल्यापासून होते मी.
काय मग तिथं तुम्हाला?
हो, सहा वाजता सोडलं मला. मी एकटीच होते.
बर.
शिरसच्या महिला होत्या काही, पण त्या म्हाताऱ्या होत्या, रडायला लागल्या, त्यांना काही सुधारणा बोलायचं. मी बी लय रडले. मी चक्कर येऊन पडली होती तिथं.
हं.
एका सरनी मला खायला बदाम शेक आणला, म्हणले ताई तू खात नाही तर तुला ऍडमिट करावं लागन. मग मी खाल्लं बळच, तरी मला सहा वेळेस उलट्या झाल्या बळच खाल्ल्यामुळं.
बर, आता काय म्हणून आलाय आणि काय तक्रार आहे तुमची एस पी सरांनी?
ते आम्हाला फसवलं म्हणून वनिता मॅडमनी, तीच तक्रार आहे आमची, दुसरं काहीच नाही.
हं. बर,
गुन्हा दाखल करावा हीच माझी विनंती.
तुमचं नाव सांगा.
मंदा देवदास चव्हाण, काळेवाडी.
गाव? गेवराई.
हो.